नमस्कार मंडळी, आज खूप दिवसांनी पुन्हा तुमच्या भेटीला आलोय. आपण सगळे देण्याघेण्यामध्ये मग्न असतो, त्यातही घेणं सगळ्यांनाच हवं असं वाटतं आणि देताना मात्र थोडं जड वाटतं. पण काही महान लोक असे आहेत की ज्यांना देण्यामुळे आनंद मिळतो आणि त्यांच्या देण्यामुळेच ते अमर झाले आहेत. उदाहरणार्थ माऊली, ज्ञानेश्वरीची देणगी आपल्याला त्यांनी दिली. तुकाराम महाराज, तुकाराम गाथा मिळाली. एकनाथ महाराज भागवत आणि समर्थ रामदास स्वामी श्रीमद दासबोध. या गोष्टी वाचून पुरत नाहीत, तर पुन्हा पुन्हा वाचून समजून घ्याव्या लागतात. यातील दासबोधाचं जन्मस्थळ आहे शिवथरघळ. पावसाळ्याच्या या दिवसात या शिवथरघळीला भेट देणं म्हणजे आनंद निधान होय. अहो, समर्थांनी देखील त्याला सुंदर मठ असं म्हटलंय. तिथे फक्त गेलो ना तरी आंतरबाह्य बदल होतो असं ठिकाण, ज्या ठिकाणी दासबोधाचा जन्म झाला. शासनानेही त्या ठिकाणचं वेगळेपणाचा अनुभव घेतला आहे. असं ठिकाण म्हणजे शिवथरघळ. महाडकडून भोरकडे जाताना थोडी उसंत काढून पाहावं असं एक वेगळं स्थान म्हणजे श्रीमद दासबोधाचं जन्मस्थान शिवथरघळ. तिथेच त्याचं वर्णन करून ठेवलं आहे. अन्यत्र नाही स्थान शिवथरघळ समान, नंदनवनासी स्पर्धा करीतो निसर्ग छान. बसले समर्थ जेथे विवरे अतीव गार, घनदाट वृक्ष देती छाया ही थंडगार. पडता प्रपात अविरत ध्वनी होत असे कठोर, मृदु गोड शीळ देती पक्षी लहान थोर. स्वामींनी जीवनाचा करुनी सखोल शोध, निर्माण ग्रंथ केला त्या माझी दिव्य बोध. मेरुमणी समान तो वाङ्मयी अगाध, या कारणेच जगती सन्मान्य दासबोध. जय जय रघुवीर समर्थ.